नमस्कार मित्रांनो, आपल्या mathsplus YouTube channel आपल्या सर्वांचं स्वागत आहे. प्रश्न बघा काय दिलेला आहे. प्रदीपने आपल्या उत्पन्नाचा 35% भाग धान्यासाठी, 30% कपड्यासाठी व उरलेले 700 रुपये अन्य बाबीसाठी खर्च केले तर त्याचे उत्पन्न किती? हे बघा, 35% आणि 30% कपड्यासाठी आणि उरलेले किती? उरलेले 35% तो अन्य ह्याच्यावर खर्च करतो, म्हणजे 35% बरोबर 700 रुपये असं आहे. मग आपल्याला एकूण उत्पन्न काढायचं आहे, म्हणजे कसं करायचं एकूण उत्पन्न? इथे बघा, आपण एकूण उत्पन्न काय ना काय एक संख्या म्हणू, ती संख्या काय म्हणू तर काय असू शकते, ते 1000 5000 काय असू शकते, ह्या ऑप्शनमध्ये कुठला एक असतो, मग ते आपल्याला माहिती नाही, ते एक्स म्हणत. मग ती संख्या एकूण उत्पन्न एक्स म्हणत, मग राहिलं किती? 35%. ह्याच्यामधलं 35% भागिले 100 आपल्याला दिलेत त्याने, काय 700 दिलेत. मग राहिलेले 30 अधिक 30 अधिक 35 65 राहिलं, 100% 35% मी इकडे राहिलो लिहिलो. मग त्याच हिशोबाने इथं बघा आपल्याला एक्सची व्हॅल्यू काढलं तर संपलं, एकूण उत्पन्न किती आहे ते मिळेल. हे बघा, आता काय मी ह्यालाच असं पुढं असं लिहितो, एक्स बरोबर हे करतो डायरेक्ट. ह्या इकडे 100 इकडे गेल्यावर 100 इकडे गेल्यावर 700 गुणिले 100 होतो, 700 गुणिले 100 होतो आणि हा 35 खाली गेल्यावर 35 इकडे राहतो, 35 1 35, 35 दोन्ही 70, 20 म्हणजे 20 गुणिले 100 किती होतो? 2000. ऑप्शन क्रमांक सी हा उत्तर आपला आहे. मग पुढचा प्रश्न बघा, इथे कसं दिलेलं आहे, संगीता व तिच्या आईच्या वयाचे गुणोत्तर 3:11 आहे, तर त्यांच्या वयातील फरक 24 वर्ष आहे, तर संगीता सध्याचे वय किती? हे बघा, त्यांचे वय आपल्याला ते काय करायचं माहिती आहे का, एक सोपी पद्धत सांगतो. जे आहे आईचे वय 11 आहे तर म्हणजे समजून घेऊ, समजून मग मुलीचे वय 3 म्हणतो, मग फरक 23, ह्याच्यामधला फरक किती आहे बघायचा, ह्याच्यामधला फरक दोघांमधला फरक किती दाखवत आहे आपल्याला, इथे 8 दाखवत आहे, म्हणजे हे पण येत नाही. ह्याला 2ने गुणून बघा 22, ह्याला पण 2ने गुणायचं, मग 6 येतो, 6 येतो. याने ऑलरेडी आपल्याला इथं फरक 24 दिलेत, मग ह्याला 2ला गुणलो, ह्याला पण 2ला गुणलो, मग ह्याच्यामधला फरक किती येतो बघा, किती 16 येते, 16, हा पण येत नाही. मग आता 3ने गुणून बघा, आता 3ने गुणल्यावर बघा, ह्याला 3ला गुणल्यावर किती 33, 33 हे किती येतो, 3ला गुणल्यावर 9, 9. हे बघा, ह्या दोघांमधले फरक किती आहे 24, मग फरक आला ना, म्हणजे मुलीचे वय किती 9, ऑप्शन क्रमांक 1. असं मग सोडवू शकतो. येथे आपण आता असं पण ह्या गुणोत्तरवरनं पण आपल्याला काढता आहे. हे बघा, त्यांच्या वयातील पट आपल्याला माहिती, पट माहिती नाही आपल्याला, मग पट माहिती नाही, मग त्या पट गुणोत्तर दिलेलं आहे आपल्याला, म्हणजे गुणोत्तरातील फरक आपल्याला दिला ते एक्स मानलो, म्हणजे पट इथे 11 एक्स मानलो, मग ते मुलीचं आहे 3 एक्स आहे तसं मानलो, आपल्याला एक्सची व्हॅल्यू काढायचं फक्त, मग 24 येतो, मग इथे असं केल्यावर 8 एक्स येतो, 8 एक्स, मग हे 24 असं तसं एक्स बरोबर 3 येतो. तर एक्सची किंमत इथं ठेवा, एक्सची किंमत हे लहान असलेले, मग एक्सची किंमत इथं ठेवल्यावर किती येतो 3 3 9, म्हणजे मुलगीचे वय 9 येतो. ह्याच हिशोबाने ऑप्शन क्रमांक ए बरोबर आहे. या प्रकारचे व्हिडिओ आपल्याला पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि दुसऱ्यांना शेअर करा. Thank you. आणि उत्तर खाली दिलेलं आहे बघा, यानुसार उत्तर येतो. ह्या कॅमेऱ्यामध्ये आलं नव्हतं. धन्यवाद मित्रांनो. ह्या प्रकारचे आपल्याला व्हिडिओ हवे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद.